नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील आपल्या व्हिडिओबद्दल किंवा आपल्या चॅनलबद्दल माहिती सांगायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरची माहिती ही अत्यंत विश्वसनीय असते आणि त्याचबरोबर येणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा अत्यंत परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असते. तर आता आपण जास्त वेळ न घेता सुरुवात करतोय. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या प्रकल्पाला सांस्कृतिक वारसा संवर्धनाबद्दल युनेस्कोचा आशिया पॅसिफिक पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी युनेस्को आशिया पॅसिफिक पुरस्काराबद्दल प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला पर्यायामध्ये जे चार ऑप्शन्स दिसत आहेत त्यामध्ये बघा पहिल्या तीन ऑप्शनमध्ये पहिला आहे रामबाग गेट अँड प्राचीर जे की अमृतसरचं आहे, दुसरं पीपल हवेली गुरदासपूर, तिसरं चर्च ऑफ एपिफनी हे गुरुग्रामचं आहे म्हणजे हरियाणामध्ये आहे आणि वरचे दोन ठिकाणं पंजाबमध्ये आहेत. तर याचं उत्तर जे येते ते वरीलपैकी सर्व येते, पर्याय क्रमांक चार. युनेस्कोचा आशिया पॅसिफिक पुरस्कार या तीनही ठिकाणांना मिळालेला आहे, म्हणजेच उत्तर चौथा पर्याय आहे. तर या ठिकाणी आपल्याला ते तीन ठिकाणं दिसत आहेत. तर हे जे आहेत हे दोन ठिकाणं पंजाबमध्ये आहेत, एक ठिकाण जे आहे ते कुठं आहे, हरियाणामध्ये आहे आणि त्याला काय मिळालेलं आहे, युनेस्कोचा आशिया पॅसिफिक पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. आता हा पुरस्कार त्यांना का मिळालेला आहे, तर त्यांना सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी हा पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. कोणाकडून देण्यात आला, तर युनेस्कोकडून हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर युनेस्को आपल्याला लक्षात ठेवायची आहे. चला यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. भारताच्या पहिल्या हिवाळी आर्क्टिक संशोधन मोहिमेला कधी सुरुवात करण्यात आली? तर आर्क्टिक आणि अंटार्क्टिक या दोन ध्रुवीय मोहिमांवरती भारताच्या मोहिमा त्या ठिकाणी सुरू असतात. तर या ठिकाणी आता आर्क्टिकवर आपण आतापर्यंत उन्हाळ्यामध्ये संशोधन करत होतो, पण यावेळी पहिल्यांदाच हिवाळी संशोधनासाठी मोहीम पाठवण्यात आलेली आहे. तर याची जी सुरुवात झाली ती कधी झाली असा प्रश्न आहे. मग या ठिकाणी बघा अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस आहे, तर या तारखेला संसदेचं उद्घाटन झालेलं आहे. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस देखील या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आदित्य एल वन हे जे मिशन आहे आपलं सूर्याच्या अभ्यासासाठी ते आपण पाठवलं होतं. नऊ आणि दहा सप्टेंबर इथं जी ट्वेंटी परिषद दिल्लीला झालेली आहे आणि इथं राहिला अठरा डिसेंबर, तर अठरा डिसेंबर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार याचं काय आहे, करेक्ट उत्तर आहे. तर भारताची पहिली हिवाळी आर्क्टिक मोहीम जी आहे ती राबवली जाणार आहे. तिच्यासाठी बघा तिचं उद्घाटन कोणी केलं किंवा हिरवा झेंडा जो दाखवला तो किरण रिजिजू जे आहेत पृथ्वीविज्ञान मंत्री आहेत भारताचे, त्यांनी तिला हिरवा झेंडा दाखवला अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आणि या दिवसापासून भारताच्या पहिल्या हिवाळी आर्क्टिक संशोधन मोहिमेला सुरुवात झाली.
भारतानं आतापर्यंत आर्क्टिकवरती उन्हाळ्यामध्ये संशोधन केलेलं आहे आणि या ठिकाणी म्हणजे आर्क्टिकवरती भारताचं एक संशोधन केंद्र आहे, ते एकमेव आहे, कारण त्या ठिकाणी एकच संशोधन केंद्र असल्यामुळं त्याचं नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर त्याचं नाव आहे बघा हिमाद्री केंद्र. तर हिमाद्रीवरती हे लोक जाणार आहेत आणि त्या ठिकाणी ते संशोधन करणार आहेत. हे जे केंद्र आहे तर हे दोन हजार आठ साली त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे, जे की नॉर्वेचं एक द्वीपसमूह आहे बघा स्वालबार्ड या भागामध्ये, तर तिथं त्याचं काय आहे ठिकाण आहे. तर हे देखील तुम्हाला माहीत असलं पाहिजे, कारण हिमाद्रीबद्दलही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट प्रश्न बघा, पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे किंवा देण्यात येणार आहे? तर पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार जो आहे तो यावर्षी सुरुवात झालेला आहे, त्यामुळे तो यावर्षी शरद पवार यांना देण्यात येणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा काय येणार आहे याचं योग्य उत्तर येणार आहे. आणि नितीन गडकरी जे आहेत यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता बघा शरद पवार जे आहेत त्यांना हा पुरस्कार का दिला जाणार आहे? तर त्यांनी जे कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं जे योगदान आहे त्याच्याबद्दल त्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. आणि हा पुरस्कार देणारी संस्था देखील लक्षात ठेवा, शिवाजी शिक्षण संस्था क्री सॉरी श्री शिवाजी शिक्षण संस्था जी आहे अमरावतीची, या संस्थेकडनं हा पुरस्कार जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. याचं स्वरूप आहे बघा पाच लाख रुपयांचं, म्हणजे पाच लाख रुपये याची पुरस्कार रक्कम आहे आणि हा पुरस्कार पहिल्यांदा शरद पवार यांना देण्यात येणार आहे. तर हा पुरस्कार जो आहे तो पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीच्या निमित्तानं सुरू करण्यात आलेला आहे, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, हिंदी महासागर परिसंवाद दोन हजार तेवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला? आता हिंदी महासागर परिसंवाद जो आहे तो दर दोन वर्षांनी आयोजित केला जाणारा परिसंवाद आहे आणि या परिसंवादाचं आयोजन यावर्षी थायलंडमध्ये करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक तिसरा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तर या ठिकाणी बघा एकोणीस आणि बावीस डिसेंबरपर्यंत हा जो परिसंवाद आहे तो आयोजित करण्यात आला. याचं ठिकाण होतं बघा थायलंडमध्ये बँकॉक या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं आणि या परिसंवादाची आवृत्ती ही आठवी होती. तसंच तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, यामध्ये देखील एक निरीक्षक देश जो आहे तो नव्यानं सामील झालेला आहे. त्या देशाचं नाव आहे बघा कोरियन रिपब्लिक किंवा रिपब्लिक ऑफ कोरिया हा जो देश आहे तो यामध्ये नव्यानं सामील झाला आहे, जो की निरीक्षक देश म्हणून सामील झाला, जो नववा निरीक्षक देश त्याचा ठरलेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये भारताचं प्रतिनिधित्व जे आहे ते भारताचे नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार यांनी केलं, त्यांच्यासोबत इतर तीन व्यक्तीसुद्धा यामध्ये होते. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याची जी पुढची आवृत्ती होणार आहे ती आपल्या भारतामध्ये दोन हजार पंचवीसच्या शेवटी होणार आहे बघा, तर तोही मुद्दा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आणि हा जो हिंदी महासागर नौदल परिसंवाद आहे याची सुरुवात देखील पहिल्यांदा जी झाली होती म्हणजे ज्यावेळेस दोन हजार अठरा साली याची पहिली आवृत्ती आयोजित झाली ती देखील आपल्या भारतामध्ये आयोजित झाली होती, हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर आता तो दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारतामध्ये आयोजित होणार आहे.
आता याच्यामध्ये बघा काय बदल झालाय, तर याचे सदस्य आहेत पंचवीस देश. किती देश आहेत? पंचवीस. आणि निरीक्षक देश आठ होते, आता नऊ झाले. नववा निरीक्षक म्हणून कोण सामील झाला तर कोरिया. त्यामुळे या ठिकाणी निरीक्षक देशांच्या संख्येवरती आपल्याला थोडं लक्ष ठेवायचं. मल्टीलाईनमध्ये प्रश्न जर कंबाईनमध्ये विचारला तर त्या ठिकाणी आपल्याला निरीक्षक देशांच्या संख्येवरती नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन पाहायला मिळेल, तर ते लक्ष ठेवा. दुसरं म्हणजे बघा याचा उद्देश काय आहे, तर हिंदी महासागर क्षेत्र जे आहे याच्यामध्ये किनारी देशांच्या नौदलामधील सागरी सहकार्य जे आहे ते वाढवण्यासाठी याचं उद्दिष्ट आहे. तसंच हा संवाद जो आहे तो दर दोन वर्षांनी आयोजित केला जातो, हाही पॉईंट आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. आणि दोन हजार आठ मध्ये पहिली आवृत्ती आपल्या भारतामध्ये झाली होती. चला, इथपर्यंत लक्षात आलं असेल तुमचं, तर आपण आता पुढे जायला काही हरकत नाही. तर पुढचा प्रश्न घ्या. निवडणूक आयुक्तांच्या निवडीबाबत संसदेमध्ये विधेयक पारित झालं असून यानुसार निवडणूक आयुक्त अंतिम निवड समितीचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर निवडणूक आयुक्तांच्या निवडीबाबत संसदेमध्ये एक विधेयक पारित झालेलं आहे, त्याच्यानुसार निवडणूक आयुक्तांची जी नेमणूक आहे ती पद्धत आता बदलण्यात आलेली आहे आणि त्यानुसार निवडणूक आयुक्तासाठी दोन समित्या आणि त्याच्यानंतर राष्ट्रपती जे आहेत ते त्याची निवडणूक निवड करणार आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला अंतिम निवड समिती जी आहे तिचे अध्यक्ष विचारलेले आहेत. तर लक्षात घ्या, अंतिम निवड समितीचे अध्यक्ष जे असणार आहेत ते असणार आहेत बघा पंतप्रधान, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तर या ठिकाणी बघा मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त यांचा जो दर्जा आहे तो देखील सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या समकक्ष कायम ठेवण्यासाठीचं जे विधेयक होतं तो स-, ते संसदेमध्ये मंजूर करण्यात आलं आणि याच विधेयकामध्ये ही तरतूद आहे की निवडणूक आयुक्तांची जी नेमणूक आहे तिची प्रक्रिया आता बदललेली आहे. तर या ठिकाणी बघा पहिल्यांदा आपण बघून घेऊया की विधेयक कसं मंजूर झालं. तर विधेयक राज्यसभेमध्ये जे आहे ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला मंजूर करण्यात आलं आणि लोकसभेमध्ये एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला मंजूर करण्यात आलं. आता एम पी एस सी जे आहे तर एम पी एस सीचा जर फॉर्मॅट बघितला तर एम पी एस सी याची तारखा सुद्धा विचारू शकतं, तर त्या दृष्टीने लक्षात घ्या. आणि राष्ट्रपतीची मंजुरी या ठिकाणी प्र-, प्रतीक्षेत आहे किंवा प्रलंबित आहे, त्यामुळं हे विधेयक जे आहे ते कायद्यामध्ये अजून रूपांतरित झालेलं नाही. तर आता या विधेयकामध्ये काय तरतुदी आहेत, तर याच्यामध्ये बघा निवडणूक आयुक्त सॉरी निवडणूक आयोग निवडणूक आयुक्तांच्या सेवेच्या अटी आणि व्यवसायाचा व्यवहार कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव याची हे विधेयक जागा घेणार आहे. म्हणजे पहिला टप्पा जो येतो तर कोणत्या कायद्याची जागा घेणार, तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याची जागा घेणार हा मुद्दा आहे. दुसरा हा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की निवडणूक आयुक्त निवडीची जी प्रक्रिया आहे ती बदललेली आहे. आता निवडणूक आयुक्त निवडीची प्रक्रिया कशी बदललेली आहे ते देखील आपल्याला पुढे पाहायचं आहे. पण या ठिकाणी बघा या विधेयकातील तरतुदीनुसार निवड समितीच्या शिफारसींच्या आधारे मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती राष्ट्रपतीकडून केली जाणार आहे. कोणाकडून केली जाणार आहे? राष्ट्रपतीकडून. आणि यासाठी एक शोध समिती आणि एक अंतिम निवड समिती असणार आहे, म्हणजे दोन समित्या त्या ठिकाणी प्रामुख्याने काम करणार आहेत. आता ही पद्धत कशी असणार आहे बघून घ्या.
जी जुनी पद्धत आहे ती आता बदलणार आहे आणि आता नवीन जी पद्धत असणार आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीसाठी पहिल्यांदा काम जी करणार आहे ती म्हणजे शोध समिती. शोध समिती काही लोकांची निवडणूक आयुक्त पदासाठी शोध घेण्याचं काम करेल. आता या समितीमध्ये अध्यक्ष असणार आहेत बघा केंद्रीय कायदा मंत्री, जे की सध्या अर्जुन राम मेघवाल आहेत, आणि तिच्यामध्ये इतर पाच सदस्य सुद्धा असणार आहेत. यांचं काम असणार आहे की दोन चार व्यक्ती जे आहेत ते निवडणूक आयुक्त पदासाठी पात्र आहेत असं यांनी सांगायचं, म्हणजे त्यांनी त्यांची निवड करायची की शोधून आणायची की एवढे लोक निवडणूक आयुक्त होऊ शकतात. मग त्याच्यानंतर ते काय करणार की ते या अंतिम निवड समितीकडे त्यांच्या शिफारशी पाठवणार. मग अंतिम निवड समिती जी आहे तर ही अंतिम निवड समिती असणार आहे बघा पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामध्ये लोकसभेतला विरोधी पक्षनेता असेल जो की सर्वात मोठ्या पक्षाचा व्यक्ती असू शकतो, जर विरोधी पक्षनेता प्रॉपर त्या ठिकाणी नसेल तर. त्याच्यानंतर तिसरा सदस्य जो असणार आहे तो पंतप्रधानांद्वारे नियुक्त केलेला एखादा मंत्री असणार आहे. अशा प्रकारे तीन सदस्यांची ही अंतिम निवड समिती असेल आणि तिच्या अध्यक्षपदी भारताचे पंतप्रधान असणार आहेत जे की सध्या नरेंद्र मोदी आहेत. आणि आता ह्या समितीनं शोध समितीनं दिलेल्या नावामधील काही व्यक्तींच्या पैकी मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त यांची अंतिम निवड करायची आहे आणि त्यांची शिफारस कोणाकडे करायची आहे, राष्ट्रपतीकडे. मग राष्ट्रपती काय करणार, या समितीनं ज्या लोकांची शिफारस केली त्यांच्यापैकी विशिष्ट लोकांना काय करणार आहे, निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करणार आहे. म्हणजे फायनल प्रोसेस या ठिकाणी आहे कुठे, राष्ट्रपतीपाशी. तर लक्षात घ्यायचं, निवडणूक आयुक्त शोध समिती, शोध समितीकडनं निवडणूक आयुक्त अंतिम निवड समिती आणि त्याच्यानंतर मग राष्ट्रपतीकडून फायनल जी नियुक्ती आहे ती होणार आहे. कोणाची, तर निवडणूक आयुक्तांची आणि निवडणूक मुख्य मुख्य निवडणूक आयुक्तांची. तर अशा प्रकारे या नवीन विधेयकामध्ये बदल आहे, तो तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर ते एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याची जागा घेते हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघा, देशातील पहिली थेट सुनावणी कोणत्या राज्यातील उच्च न्यायालयामध्ये करण्यात आली? थेट म्हणजे लाईव्ह, लाईव्ह सुनावणी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आली? तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की जे कोर्ट आहे कोर्टामधनं लाईव्ह प्रसारण जे आहे ते कुठं करण्यात आलं माहिती आहे? तर त्याचं उत्तर लक्षात घ्या, मध्य प्रदेश उच्च न्यायालय जे आहे या उच्च न्यायालयाने ही सुनावणी केलेली आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार याचं बरोबर उत्तर आहे. तर या ठिकाणी उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं, मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयानं लाईव्ह सुनावणी जी आहे ती पहिल्यांदा केली देशामध्ये, तेवढं तुम्ही लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा, भूतानच्या देशाप्रती विशेष सेवा केल्याबद्दल कोणाला National Order of Merit gold medal प्रदान करण्यात आला? तर भूतान देशाप्रती विशेष सेवा केल्याबद्दल National Order of Merit gold medal जो आहे तो डॉक्टर पूनम खेत्रपाल सिंग यांना प्रदान करण्यात आला. म्हणजे पर्याय क्रमांक पहिला याचं बरोबर उत्तर आहे. आता या ठिकाणी बाकीचे पर्याय आहेत बघा, जावेद अख्तर, जावेद अख्तर यांना रॉयल सोसायटी सॉरी जावेद अख्तर यांना अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये एक पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार दिला जातो बघा, तर तो त्यांना यावर्षी जाहीर झाला. त्याच्यानंतर सविता लाडगे आहेत बघा, सविता लाडगे यांना रॉयल सोसायटी ऑफ केमिस्ट्रीचा नायहोम शिक्षण पारितोषिक जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर संसद महारत्न पुरस्कारासाठी बघा सुप्रिया सुळे आणि श्रीरंग बारणे या दोघांची निवड झाली, हे महाराष्ट्रातले व्यक्ती आहेत.
त्यानंतर भूतानच्या प्रती विशेष सेवा केल्याबद्दल पूनम खेत्रपाल सिंग यांना जो आहे तो National Order of Merit gold medal देण्यात आलेला आहे. तर त्यामुळे ते देखील नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातलं पहिलं सायबर सुरक्षा केंद्र चंदीगड या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक पहिला या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तर या ठिकाणी बघा, चंदीगडला भारतातलं पहिलं सायबर सुरक्षा केंद्र सुरू झाले. मुंबई जे आहे तर मुंबईला सौर ऊर्जेवर चालणारं भारतातलं पहिलं अल्ट्रा फास्ट चार्जिंग स्टेशन जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे. मध्य प्रदेशमधल्या भोपाळ या ठिकाणी जर आपण बघितलं तर I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्रानं सन्मानित होणारं भारतातलं पहिलं महिला केंद्रित पोलीस स्टेशन भोपाळ या ठिकाणी आहे. आणि राजस्थानमधल्या उदयपूरच्या बाबतचा मुद्दा जर आपण बघितला तर भारतातील पहिलं वेटलँड सिटी जे आहे ते उदयपूर ठरणार आहे. त्यामुळे उदयपूर सुद्धा चर्चेमध्ये होतं. तर अशा प्रकारे पर्याय देखील या ठिकाणी आहेत. यानंतर पुढचा प्रश्न जो आहे, हां, हे डबल प्रश्न आलाय. तर याबरोबर आपले जे आजचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी समाप्त झालेले आहेत. आणि याचबरोबर आपले ज्या पी डी एफ नोट्स आहेत त्याच्याबद्दल थोडी माहिती आहे. तर आपलं जे इयरबुक आहे म्हणजे वार्षिकी जी आहे आपली ती आपण आता पी डी एफ स्वरूपामध्ये देतोय. तर या ठिकाणी बघा, आपल्या वार्षिकीचे पाचशे नऊ पेजेस आहेत आणि या पाचशे नऊ पेजेसमध्ये तुम्हाला कोणत्याही परीक्षेला तुम्ही गेले तर तुमचे मार्क्स जे आहेत ते नाईंटी पर्सेंटच्या वर त्याच्यामधून तुम्हाला प्रश्न येतील. तर तुम्ही ते घेऊ शकता आणि ते खरेदी करायचं असेल तर आता नवीन वर्षाच्या निमित्तानं त्याच्यावर ऑफर चालू आहे, तर ती आहे पंच्याहत्तर टक्क्यांचं त्याच्यावर ऑफ आहे. तर तुम्हाला हे दोनशे रुपयाचं जे पुस्तक होतं ते आता तुम्हाला मिळणार आहे पन्नास रुपयामध्ये. तर तुम्ही ते खरेदी करू शकता आणि खरेदी करण्यासाठी जी प्रोसेस आहे त्याच्यासाठी तुम्हाला nine three five six seven one five six three three या क्रमांकावरती काय करायचं आहे, पन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर स्क्रीनशॉट जो आहे तो व्हॉट्सअपवरती शेअर करायचा. तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर केल्याच्यानंतर लगेचच इयरबुकची पी डी एफ जी आहे ती पाठवली जाईल, जे तुम्ही प्रिंटआउट काढून घेऊ शकता, कायमस्वरूपी तुमच्याजवळ ठे देखील ठेवू शकता. आणि त्याचबरोबर आपले जे लेक्चर्स असतात ते सगळे त्या पुस्तकातले असतात, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा देखील नक्कीच होणार आहे, कारण लेक्चर्स आणि ते पुस्तक दोन्ही तुम्ही जर व्यवस्थितरित्या वाचलं तर तुमचा मार्क जो आहे तो जाणार नाही परीक्षेमधला, कारण आपले भरपूर विद्यार्थी आहेत ज्यांना याचा फायदा झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा त्या खरेदी करू शकतात. आणि याचबरोबर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण या ठिकाणी थांबवूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही अशाच पद्धतीने चांगल्या प्रकारे अभ्यास करत राहा आणि याचबरोबर जय हिंद, जय महाराष्ट्र.